नमस्कार मंडळी, मी आहे प्रमोद खरे आणि तुम्ही पाहत आहात आपलं चॅनल Mi, Maze Ani Tumhi. मंडळी, श्रावण महिना सुरू आहे, <clears throat> उद्या शनिवार आहे आणि नंतर सोमवारही आहे. हे उपासाचे वार आहेत. तुम्हाला सर्वांना माहितीच असेल की उपास हे आपल्या चित्तशुद्धीसाठी असतात आणि श्रावण महिना आणि त्यातले उपास हा फारच एक आनंददायी भाग असतो. माझ्या लहानपणी म्हणजे आजपासून साधारणपणे एक पंचावन्न वर्षांपूर्वी माझं आजोळ होतं पालगड, दापोली तालुक्यात. तर माझी आजी उपास करायची. आमच्याकडे पावसाळ्याच्या आधी म्हणजे साधारण एक पंधरा ते वीस दिवस आधीच आळी घातली जायची विहिरीतल्या पाण्याने अर्थात, आणि त्यामुळे भेंडी, पडवळ, भोपळा आणि इतर पालेभाज्या, माठ वगैरे अशा पेरल्या जायच्या. आणि साधारणपणाने पाऊस पडून श्रावण निर्माण उगवला की त्या भाज्या बाधायला सुरुवात व्हायची. बाधायला हा खास आमचा दापोलीकडचा शब्द आहे. बाधायला म्हणजे लागायला सुरुवात व्हायची. तर त्यावेळेला कोकणामध्ये साबुदाणा हा जवळपास नव्हता. साबुदाण्याची खिचडी हा चैनीचा विषय होता. आमच्या लहानपणी उपास म्हणजे वरीचे तांदूळ, देवभात आणि त्याच्याबरोबर बटाट्याची, शेंगदाण्याची आमटी किंवा इतर गोष्टी. पण सोमवारच्या उपासाला वरीचे तांदूळ चालत नाहीत. तुम्हाला माहितीच असेल की महादेवाचा कुठलाही उपास हा वरीच्या तांदूळांवरती होत नाही. मग ती शिवरात्र असो किंवा श्रावण सोमवार असोत किंवा काही. आणि त्यामुळे मग त्याला काय करायचं, तर आमची आजी दही आणि या भाज्या अशा एकत्र करून खास भाज्या बनवायची आणि त्या भाज्याच उपासाला खायची. म्हणजे भोपळा आणि दही घालून भोपळ्याचं भरीत कधीतरी दाखवेन वेळ मिळाला तर. आणि आमच्या आजीची खास भाजी म्हणजे दही भेंडी. भेंडी उगवलेली असायची, लागलेली असायची, तिचा एकटीचाच उपास असायचा, त्यामुळे सात आठ दहा भेंडे तिला पुरायचे. तर आपण या सोमवारच्या तुमच्या उपासासाठी खास भाजी बघणार आहोत, दही भेंडी. चला तेव्हा मंडळी, दही भेंडी बनवण्यासाठी आपल्याला लागणार आहेत हे भेंडे. हे बघा, हे साधारणपणाने एक सेंटीमीटर असे चिरून घेतलेले आहेत. आणि दही, आता हे दही फेटून घेतलेलं आहे. हे अर्थात असं घालायचं नाहीये, याच्यामध्ये नंतर पाणी घालून थोडं पातळ केलं जाईल. हे खोबरं, ओलं खोबरं आहे. हे दाण्याचे कूट, हे जिरं फोडणी करता, या हिरव्या मिरच्या, साखर आणि हे मीठ. आणि याच्यामध्ये हे दही जर आंबट नसेल तर आमटा करता आपण कोकम सालं, म्हणजे ज्याला तुम्ही सोलं म्हणता, ती आमसुलं ही घालणार आहोत. आणि आता हे आपण इथे तूप ठेवलंय, हे आता तूप आपण तापत ठेवूया. तेव्हा मंडळी, आता हे आपलं तूप तापलंय, याच्यामध्ये ह्या मिरच्या टाकलेल्या आहेत आणि हे चिमटीभर जिरं फोडणीला टाकलेलं आहे. आता हे जिरं चांगलं तडतडलं की त्याच्यामध्ये आपण ही भेंडी घालणार आहोत. आता त्याच्यामध्ये आपण ही भेंडी घालणार आहोत. आता हे भेंडे हे पाव किलो आहेत, लक्षात ठेवा. आता हे भेंडे चांगले परतून घेतलेले आहेत. त्याच्यावर हे जरासं मीठ आपण टाकणार आहोत. त्याची जी तार सुटते ती तार न सुटावी याच्यासाठी ही आमसुलं घालणार आहोत. आणि थोडासा पाण्याचा हबका मारून मध्यम आचेवरती आपण झाकण लावून हे शिजवणार आहोत. तर मंडळी, आपण हे इथे भेंडे शिजत ठेवलेले आहेत आणि त्याच्यावरती झाकण ठेवून त्याच्यावर हा एक गुंडा, म्हणजे आमच्या सिंधुदुर्गातल्या भाषेत गुंडा, आमच्या दापोलीकडे म्हणजे धोंडा आणि सर्वसामान्य मराठी भाषेत दगड हा ठेवलेला आहे. आता हा जो धोंडा आहे किंवा हा गुंडा आहे हा आम्ही हरिद्वारहून म्हणजे ऋषिकेशहून गंगेतनं उचलून आणलेला आहे. आणि माझी अशी श्रद्धा आहे की ज्या वेळेला मी हा धोंडा वापरतो त्यावेळेला माझा पदार्थ चांगला होतो. असो, आमच्या लहानपणी आमच्या गावामध्ये श्रावणात कुणी ना कुणीतरी लक्ष वस्तू देवावरती वाहायचा संकल्प करायचा. म्हणजे शेवटच्या श्रावण सोमवारी पर्यंत लक्ष <coughs> बेल, संकष्टी चतुर्थीला लक्ष दुर्वा, किंवा एखाद्या शुक्रवारी प्राजक्त, आमच्या गावात प्राजक्ताची भरपूर झाडं होती, त्यामुळे लक्ष प्राजक्ताची फुलं. आणि एखाद्याने संकल्प सोडला की सगळा गाव म्हणजे पुरुष नव्हे, महिला, मुली आणि मुलं आम्ही त्याच्यासाठी कामाला लागायचो. गावाला आमच्या पाऊस भरपूर पडायचा. एकाच फक्त वर्षी पावसाने ओढ दिलेली होती. ऑगस्ट पर्यंत पाऊस लांबला आणि त्यावेळेला आम्ही म्हणजे सगळ्या गा ग्रामस्थांनी शंकराचं जे देऊळ आहे त्या गाभारा आणि शंकर हा पाण्याने कोंडला होता. त्याला देव कोंडणं म्हणतात आमच्याकडे कोकणामध्ये. तर तेव्हा देव कोंडला होता आणि जप चालू होता, सांब सदाशिव पाणी दे. आणि तुम्हाला आश्चर्य वाटेल, चमत्कार म्हणा, योगायोग म्हणा, काहीही म्हणा, पण त्या दिवशी रात्रीपासून जोरदार पाऊस सुरू झाला. असो, आता आपण बघूया हे आपले भेंडे शिजलेत का. माझ्या कल्पनेप्रमाणे हे शिजले असावेत. हे बघा, हे भेंडे आता चांगले शिजलेत. हे बघा, दाखवतो तुम्हाला. हा बघा, हा बघा, सहज तुटतोय. याचा अर्थ हे भेंडे आता चांगले शिजलेले आहेत. तेव्हा आता याच्यामध्ये आपल्याला हे आपण फेटून ठेवलेलं दही हे आपण घालणार आहोत. आता हे दही आपण आतमध्ये घातलंय तर त्याच्यामध्ये आपल्याला हवं तितकं पाणी देखील घालता येईल. या पद्धतीनं हे दही इथे घातलंय. आता हे दही, एक गोष्ट लक्षात ठेवा की हे दही हे भेंडे शिजण्यापूर्वी घालायचं नाहीये. हे भेंडे शिजण्यापूर्वी जर आपण दही घातलं तर हे फाटेल, करडल होईल. आता हे दही घातलेलं आहे याच्यामध्ये. आता थोडासा गॅस आपण वाढवूया. हे दही घातलंय, त्याच्यावर हे नारळाचं ओलं नारळ घातलेलं आहे खवलेला, हे दाण्याचं कूट घातलेलं आहे आणि हे आपण चांगलं मिक्स करून घेणार आहोत.
हे या पद्धतीनं मिक्स करून घेतलं की मग त्याच्यामध्ये चवीनुसार ही साखर आणि चवीनुसार हे मीठ आपण घालणार आहोत. आणि आता हे चांगलं उकळायला लागलंय तेव्हा हे व्यवस्थित मिक्स करून साधारण पाच मिनिटं हे असंच आपल्याला उकळी येऊन ठेवायचं आहे. तेव्हा मंडळी ही बघा, ही तयार आहे आपली माझ्या आजीची, म्हणजे पालगड तालुका दापोली इथली ही उपासाची दही भेंडी. आता हे सगळंच करतात, माझी आजी या पद्धतीने करायची. तर आता आपले जे खाद्यरसिक आहेत ते खाद्यरसिक याची चव कशी झाली आहे ते सांगतील. तेव्हा मंडळी हे आपले खाद्यरसिक ही आपली दही भेंडी आता खाऊन आपल्याला त्याची चव सांगणार आहेत.
छान झाले. दही भेंडीचं कॉम्बिनेशन मस्त लागतंय. दाण्याचं कूट पण खमंग, ओलं खोबरं ताजं ताजं, सुंदर झाली आहे भाजी. तुम्ही पण अशी करून बघा आणि अशा या भाजीचा आनंद घ्या. खूप चविष्ट आहे. आणि आमचा चॅनल हे जर तुम्हाला रेसिपी आवडली तर ह्या रेसिपीला आमच्या लाईक करा, तुमच्या मित्रपरिवारात शेअर करा आणि हो, आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला तुम्ही विसरू नका. धन्यवाद.